सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह व तपो पूर्ती सोहळा जे साजरा होत आहे, त्या निमित्तानं आम्ही सर्वांना इथं बोललेलो आहोत. आज आमच्या अध्यक्ष म्हणून आमचे बंडू पाटील चव्हाण हे आमच्या कार्यक्रमाला लाभलेले आहेत व आज रोजीपर्यंत जे आमच्या गावामध्ये दिनचर्या चालू आहे ते सकाळी शिवपाठ होतो, सकाळच्या नंतर रुद्राभिषेक महादेवाचं केलं जाते, नंतर त्यानंतर हरिपाठ चालतो, परमरहस्य पारायण चाललं जाते व आणि संध्याकाळी कीर्तन होतो. या ठिकाणी सार्वजनिक बरेच उपक्रम राबले, जसं रक्तदान शिबिर असेल, नेत्रदान शिबिर असेल, हे असे समाज उपयोगी वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आम्ही या डोणगाव बुद्रुक येथे अखंड शिवनाम सप्ताह तपोपूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं करत आलो. त्याच पद्धतीनं आज आमच्या इथं जी काही व्यवस्था आहे ते पाहून चव्हाण साहेब तुम्हाला सुद्धा आनंद वाटेल की हे जे पेवर ब्लॉक झालं, इकडे सिमेंट रोड झालं आणि इकडे मागं शाळा आहे. कमीत कमी एक दीड कोटीच निधी आणि हे काम करण्यासाठी चालना देणारे संजय अप्पा बेळगे हे आम्हाला लाभले. त्याच पद्धतीनं आम्हाला इथं दुसरी निधी पाहिजे, जे आपणाला समोर दिसत आहे की भोवताल पौळ दिसत आहे, त्या पौळासाठी आपणाला एक विनंती आहे की काही करून आम्हाला एक कंपाऊंड वॉल साठी तुमच्याकडून आमची आशा आहे आणि तुम्ही ते द्याल याची सुद्धा मला कल्पना असल्यामुळे मी तुम्हाला कंपाऊंड वॉल साठी निधी मागत आहे आणि ते आपण याच ठिकाणी डिक्लेअर करा कराल अशी आशा बाळगून मी आपणाला विनंती करतो. व गावतर्फे जे काही कार्यक्रम चालत आहेत तसं पाहिलं तर आमचं शंकर व्यंकम असतील, चेअरमन असतील, व्यंकट पुरे आणि आमची जे कमिटी आहे तरुण कमिटी, रुपेश पाटील मुंके, शिवराज पुरे, शिवचंद्र सुकाळे हे धडाडीनं काम करत आहेत. त्यांच्या कामाला कुठं तर पावती मिळाल्यासारखं होते. म्हणून तुम्हाला माझी गावकऱ्यातर्फे आणि माझ्यातर्फे विनंती आहे सर्वातर्फे की आपण या ठिकाणी कंपाऊंड वॉल साठी डिक्लेअर करून तुम्ही होईल तितकं लवकर निधी द्याल अशी आशा बाळगतो आणि तुम्ही ते करू शकता याची मला कल्पना असल्यामुळे, आपणाला टाइम असल्यामुळे इथंच मी दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवराज पाटील कुरे यांनी दोन शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत.
आवर्जून उपस्थित असलेले अखंड शिवनाम सप्ताह तपपूर्ती सोहळा दोन हजार पंचवीस डोणगाव बुद्रुकमध्ये आमचे भागातील लोकप्रिय खासदार माननीय रवींद्र पाटील चव्हाण या ठिकाणी आमच्या गावाला आवर्जून लाभल्याबद्दल, तसं तर तुमचं भाग्य आमच्या गावात पहिल्यापासूनच आहे. आप्पाच्या स्वरूपामध्ये आम्ही आप्पामध्ये तुम्हाला पाहता, एवढं आम्हाला सांगायचं आहे आणि जास्त काही वेळ घेणार नाही. मी एका शब्दातच सांगितलं की तुमच्या आपामध्ये तुम्हाला पाहणं म्हणजे तुम्हाला साक्षात आमच्या गावात भेट देण्यासारखं आहे. तर यासाठी भरपूर त्यांनी निधी आमच्यासाठी भरपूर केलेला आहे. तर अजूनही कुठे तर अधुरते आहे आमच्यासाठी आणि आम्ही मागावं तुम्ही द्यावं एवढ्यापर्यंत आम्हाला त्यांची गरज नाही, कारण की आप्पा बी आम्हाला मनोमनी ओळखून घेतलेले आहेत, याही पुढे ओळखाव एवढीच इच्छा. आणि तुम्ही आमच्या गावाला चरण स्पर्श महादेव चरणी झाला, यानंतर तुमचे सर्व मनोकामना पूर्ण हो आणि आमच्याही गावचे तुमच्याकडून म्हणणं कामना पूर्ण हो एवढीच इच्छा मागून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनोगत व्यक्त करा.
सर्वप्रथम शंभू महादेवाच्या चरणी नतमस्तक होतो. आजच्या या अखंड शिवनाम सप्त्यासाठी उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, आमच्या युवकाचे सर्व हृदय सम्राट आदरणीय प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण साहेब, आमच्यासोबत आलेले बिलोली तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र प्राध्यापक शिवाजी पाटील पाचपोळीकर, या पंचायत समितीच्या गणाचे सदस्य तथा बिलोली पंचायत समितीचे माजी उपसभापती आमचे सहकारी शंकररावजी अंकम यांनी प्रस्तावित केले, या गावचे माजी सरपंच आमचे मार्गदर्शक आदरणीय माधवरावजी मुनके साहेब, गावचे चेअरमन हनुमंतराव पाटील, आमचे भाऊजी मेहुणे रामरावजी बोर्डे, हमेशा आम्हाला मार्गदर्शन करणारे असे भगवानरावजी देशमुख साहेब, आमच्या सोबत आलेले आमचे सहकारी प्राध्यापक रामपुरे सर, आमच्या नायगावचे बालाजीराव देसाई कल्याण, भास्कर पाटील चव्हाण, नागरिक आदरणीय केशवरावजी बोर्डे, आमचे दुसरे मेहुणे असलेले आदरणीय व्यंकटरावजी कुरे, अशोक पाटील कुरे, शिवा पाटील कुरे, रामरावजी हेदलवाड, गावचे सरपंच आदरणीय विश्वमरावजी मुकुलवाड, सूर्यकांतजी मोरडे, हजनीचे ग्रामसेवक आमचे जी नियलवाड, पाचपुळीचे सरपंच आदरणीय माधवरावजी श्रीरामे आणि इथं उपस्थित असलेले सर्व गावातील ज्येष्ठ नागरिक, आमच्या सर्व माता भगिनी, सर्व समाज बांधव, खरोखरच आजचा दिवस म्हणजे आजचा दिवस सोनिया परी म्हणल्याप्रमाणे सप्ताहाचा आज तिसरा दिवस ना? पाचवा दिवस. खरं तर आम्हाला पाच तारखेला आपल्या डोणगाव इथे याच होतं, परंतु प्रदेश काँग्रेस कमिटीचा कार्यक्रम आला खासदार साहेबाला. उद्या चार पाच तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये समित संवाद यात्रा असे एक पन्नास किलोमीटरची पायदल यात्रा काढून परभणीला उद्या याच्यापासून चालायचं आहे. सोन सोनपेठ पासून ते परभणीपर्यंत, परभणीला उद्या मुक्काम आणि परवा दिवशी दिवसभर कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला आज धावती भेट का होईना आपल्या गावाला यावं लागलं. आणि माधवराव पाटील असतील, शिवा पाटील प्रस्ताविकामध्ये सांगितले, शंकरभाऊ आमचा बोलला परंतु काम करून घ्यायचं त्याला एनकम साहेबाला टॅक्ट आहे.
डोणगाववासीनं खरोखरच रवींद्र पाटील गेल्या चाळीस वर्षा चाळीस पन्नास वर्षापासून गेल्या आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबावर प्रेम करणारं गाव आहे. आम्ही येताना चर्चा होत गेली, माधवराव पाटील या रस्त्याचं कामाचं थोड्या दिवसातच काम चालू आहे तुमचं पाचपिपळीपासून ते डोणगाव पर्यंत. आणि या गावाच्या विकासासाठी ज्या ज्या वेळेस विकासाचे प्रश्न आले, ज्या ज्या वेळेस काय असेल त्यावेळेस आम्ही कुठल्याच विषय निधीला कमी पडला नाही. आमचे मार्गदर्शक आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत गेलो आणि ज्या ज्या वेळेस डोणगाव पाचपिपळीचा विषय जेवढी निधी लागेल तेवढा निधी आम्ही या गावाला दिला. जिल्ह्यामध्ये ज्या शाळेला जेवढा निधी दिला नाही तेवढा निधी एका आपल्या डोणगावमध्ये आपण देण्याचं काम आदरणीय कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शन केलं. इथं बसल्या आपण अतिशय सुंदर असं झालेलं. मी बी बरेच दिवसानंतर आज आलो इथं. माधवराव पाटील मंदिराचं काम एवढं सुंदर आहे, महादेव आपल्याला प्रसन्न आहे, आपलं कुलदैवत आहे. आता या गावाला पाण्याचा प्रश्न होता एवढा मोठा, आपण त्यावेळेस सुद्धा एवढी मोठी पाण्याची योजना मंजूर केल्या. काही दिवसामध्ये ते सुद्धा पाण्याची योजना सुद्धा घरोघरी प्रत्येकाच्या घर तिथं नळ योजना आपण मंजूर केलेली आहे. ते सुद्धा थोड्या दिवसामध्ये तुम्हाला सुद्धा त्याचा लाभ घेण्यात येईल. विकास कामं होतच राहतात, विकासाला कमी पडता येणारच नाही. जशी म्हण आहे, धार इंडे आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी. खासदार साहेब जरी कुठं असले तर नायगाव आणि बिलोली त्याने कधीच हे केले नाही. त्याच्या भाषणामध्ये सांगतील येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे जे बी कंपाऊंडचा असेल, रस्त्याचा असेल, कुठलाही जे विषय असेल ते आदरणीय आपले युवा खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब तुम्हाला डिक्लेअर करतील. आणि मी या प्रसंगी एवढंच सांगतो, इथं बोलून आम्हाला आमच्या सहकार्याला मान सन्मान केल्या त्याबद्दल समस्त डोणगाववासियाचे आम्ही ऋणात राहू. एवढं बोलून मी माझे भाषण थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवनाम सप्ताहाच्या निमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झाला. त्या कार्यक्रमासाठी आपल्या भागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय रवींद्र पाटील चव्हाण साहेब, आमचे मित्र आदरणीय संजयजी अप्पा बेळगे, या बिलोली तालुक्याचे माजी उपसभापती शंकररावजी यंकम, माजी सरपंच माधवराव पाटील मुंके, शिवराज पाटील आमच्यासोबत आले देसाई, पण रामपुरे सर, हंडे पाटील, हनुमंत पाटील, भगवानजी देसाई, अशोक पाटील कुरे, रामरावजी मोरडे पाटील. आता सगळ्यांची नावं घेणार नाही, माफी मागतो, कारण सगळे आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब असतील की रवींद्र पाटील चव्हाण साहेब असतील आणि आपले मित्र संजय आप्पा बेळगे असतील, यांच्या माध्यमातून डोणगाव आणि पाचपिपळीला निधीची मात्र कुठं कमतरता पडली नाही. मी मुद्दामून या ठिकाणी सांगू इच्छितो की शंकर मामा असा आहे की एकदा मागे लागला खासदार साहेब की ते एक निधी मिळेपर्यंत तुम्हाला सोडणार नाही. त्यासाठी त्यांना कुठलाही निधीमध्ये त्या मागणी करण्यामध्ये कुठं कमी पडत नाही. संजय आप्पाच्या तर पाठीमागं दम करून सोडली होती की हे महादेव मंदिरासमोरचा हे पेवर ब्लॉक असतील, इथल्या सीसी रस्ता असेल, तर खालची एक शाळा आहे ग्राम याची जिल्हा परिषदची, ती शाळा नवीन इतक्या जागेमध्ये इथं स्थलांतरित करून इथली सगळी शाळा सुंदर करण्याचं काम देखील शंकर मामा मागे लागून मागे लागून करून घेण्यात आलं. या गावचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सगळेजण या ठिकाणी मांडून त्या ठिकाणी मंजूर करून घेत असतात. आणि गावामध्ये एवढा एकोपा आहे की गावामध्ये आलेला कुठलाही निधी त्या चांगल्या कामामध्ये त्या ठिकाणी वापर केला जातो. त्यासाठी या गावचे आता आमचे काही सगळे ऋणानुबंध आहेत. कोणाला उशिरा संध्याकाळी दहा वाजता अकरा वाजता बस स्टँडला कोणी उतरलं, कोणी बायलेक असली, कोणी म्हातारा माणूस असला, काय असलं तर आम्ही त्यांची विचारपूस करतो, गाडी आहे की नाही. गाडी नसेल तर मग आमची गाडी कोणाला सोबत देऊन या ठिकाणी पाठवण्याचं काम करतो, कारण आता आमचा रस्ताच एक आहे. त्यामुळं शिवशेजारी असल्या कारणानं मी आपल्याला मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो की रवींद्र पाटील चव्हाण साहेब देखील आपले हक्काचे खासदार आहेत, कारण नायगाव आपल्याला लांब नाही. त्यामुळे ते देखील आपल्या कुठल्याही गावातल्या जे काही विकासाचे काम असेल त्या विकासाच्या कामामध्ये ते आपल्याला कमी पडू देणार नाही आणि ते एक एक पाऊल पुढे आपल्याला निधी देण्याचं काम ते देखील आपल्या या ठिकाणी करतील, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज डोणगाव येथे होत असलेल्या देवादिदेव महादेव जे आपण म्हणतो अखंड हरिनाम सप्ताह तसेच तपोपूर्ती सोहळा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नांदेड जिल्हा परिषदचे दोन वेळेस शिक्षण सभापती राहिलेले माननीय आमचे दादा संजूदादा बेळगे, आपल्या बिलोली तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शिवाजी पाटील पाचपेळीकर, आम्ही ज्यांना नावानेच मामा म्हणतो असे आमचे माजी उपसभापती शंकर मामा एंकम, ज्येष्ठ असलेले हनुमंतरावजी पाटील चेअरमन, माधवरावजी भगवानरावजी देशमुख, रामपुरे सर, बालाजी देसाई, भास्कर चव्हाण, कृषीतून उपस्थित असलेली सर्व मंडळी, उपस्थित माता भगिनी, खर तर बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की डोणगाव येथे महादेव मंदिराला हजेरी लावावी आणि आज या अखंड शिवनाम सप्त्यानिमित्त हजेरी लावण्याचा योग आला. खर तर डोणगाववाल्यांचे नाते आणि आमच्या नायगाववाल्यांचे नाते हे खूप जुने आहे. आमचे आजोबा कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण हे एकोणीसशे ऐंशी ला आपल्या भागाचे आमदार होते आणि त्याही पूर्वी जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते एकोणीसशे बहात्तर ला. आणि बहात्तर ला जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना त्याच्या पूर्वी ते आपल्या बिलोली तालुक्याचे, म्हणजे बिलोली नायगाव तालुका एकच होता, बासष्ट ला ते बिलोली तालुक्याचे पहिले सभापती झाले आणि तेव्हापासून बिलोली तालुक्याचा आणि नायगावकरांचा संबंध मागच्या चाळीस ते पन्नास वर्षापासून आहे.
माझी आई एकोणीसशे सत्त्याण्णव ला आपल्या या बिलोली तालुक्याची पहिली महिला सभापती झाली. तेव्हाही संबंध आले. माझे वडील स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब या बिलोली तालुक्याचे सरपंच संघटनेचे अध्यक्ष होते. बराच काळ त्यांचा या आपल्या या भागाशी संबंध आलेला आहे. आणि मागच्या एप्रिलमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपण त्यांना खासदार म्हणून या लोकसभेमध्ये पाठवलेलं होतं. पण नियतीला मान्य नव्हतं. अवधे खासदार झाल्यानंतर अवधे ऐंशी ते ब्याऐंशी दिवस ते जगले आणि सव्वीस ऑगस्टला त्यांचं निधन झालं. त्यानंतर लोकसभेची पोटनिवडणूक लागली आणि पक्षानं मला उमेदवारी दिली आणि त्यांच्याप्रमाणे तेवढाच आशीर्वाद, पाठिंबा आपण सर्वांनी माझ्या मागे उभा केला. त्याबद्दल सर्वात प्रथम मी आपले आभार मानतो, आपल्या ऋणात राहू इच्छितो. आणि आपला भागाचा खासदार झाल्यानंतर मला आज चार महिन्यांना आपल्याकडे येण्याचा योग आला. कारणही तसंच आहे, मतदारसंघामध्ये बाराशे तेराशे गावं आहेत. आता कोण्या नाही कामानिमित्तच कोण्यातरी निमित्तानंच आपल्याला त्या गावात जातो आणि आज योग आला की शिवनाम सप्त्याच्या निमित्तानं मला इथं येता आलं. खरं तर यंकम मामा आणि आपली गावातली बरीच मंडळी, आमची देशमुख साहेब असतील, शर्मा साहेब असतील, की बाबा आमच्या डोणगावला तुम्ही कोणातरी निमित्तानं भेट द्या. आणि आज खरं तर महादेवानंच इथं बोलवणं झाड धाडलं असेल आणि महादेवाच्या बोलवण्याप्रमाणे आज इथं योग आला असेल. आपला अधिकचा वेळ घेणार नाही. इथं या गावात आल्याच्या निमित्तानं बऱ्याच व्यक्तींनी आपला हक्काचा माणूस म्हणून इथं या ठिकाणी माझ्यासमोर मागण्या ठेवल्या. आताच आमच्या मामांनी सांगितलं की बाबा आम्हाला या ठिकाणी कंपाऊंड वॉल आपल्या खासदार निधीमधून द्यावं. त्यांनी मागणी केली. मी निश्चितच मामा आपली मागणी मान्य करतो आणि आपल्या या कंपाऊंड वॉलसाठी माझ्या खासदार निधीमधून दहा लाख रुपयाचा निधी आज जाहीर करतो. आमचे दुसरे दादा कुरे दादांनी सांगितलं की बाबा इथं जे कार्यक्रम असे होतात, हे मंडप होते, बऱ्याचशा बाईलकी येतात, कोणते वेगळे वेगळे लग्न कार्य असतात, हे असतात, ह्या सभा मंडपासाठी आपण इथं लक्ष द्यावं. देवासमोर मी खोटं बोलणार नाही, खासदार निधी पहिला दहा लाख रुपये देतो, पण या सभा मंडपासाठी जे काही सहकार्य लागेल शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी माझं म्हणणं आहे की बाबा हे सभा मंडप करण्यासाठी मोठं बजेट या ठिकाणी लागणार आहे. दहा पंधरा लाख किंवा पाच पन्नास लाखांना हा सभा मंडप आपला उभारावा लागेल. तर सर्वांच्या प्रयत्नाने आपले राज्यसभेचे खासदार आहेत गोपछडे साहेब आहेत, माननीय राज्यसभेचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत, किंवा माझ्या वतीने मी एक पत्र देईल, आम्ही तिघे मिळून त्या ठिकाणी शासनाकडे पत्र देऊ. आणि आमचे संजू दादांनी आपल्या आशीर्वादाने आपण त्यांना जिल्हा परिषद सदस्य केलं होतं आपल्या या लोहगाव सर्कलमधून, आणि त्यांनी जिल्हा परिषद सभापती झाल्याबरोबर या ठिकाणी शाळेला त्यांनी एक कोटी रुपयाचा निधी दिला आणि आपली अद्ययावत शाळा इथं केली.
दोन कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर केली आणि पंचवीस लाख सीसी रस्ता, दहा लाख रुपये दुसऱ्या आपल्या गावामध्ये दलित वस्ती, म्हणजे जवळपास तीन साडेतीन कोटीचा निधी आमच्या संजूदादा बेडगेनी या, या ठिकाणी दिलेला आहे. आता संजूदादा बेडगे म्हणजे दुसरे कोणी नाहीत, आमचे नायगावकरांचे प्रतिनिधी आहेत. असाच आशीर्वाद, मला एवढंच म्हणायचं आहे की महादेवाच्या साक्षीनं आपण असाच आशीर्वाद परत एकदा संजूदादाला द्या. आता सभापती करायचे नाही, त्यांना अध्यक्षपद द्यायचं. आपला पाठिंबा द्या, त्यांनाही चांगल्या पदावर आपण बसू आणि त्यांच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून आणि आणखी सगळ्याच्या माध्यमातून या सभा मंडपासाठी आपल्याला काय करता येईल ते भविष्यात निश्चितच आपण या ठिकाणी प्रयत्न करू. आणि आपण जे सभा मंडप मागत आहात हे गावासाठी आणि पंचक्रोशीतल्या लोकांसाठी कार्यक्रमासाठी खूप चांगली जागा आहे. एक निसर्गरम्य आहे. पावसाळ्यात जर इथं आपण आलोच मंदिराला तर आपण हे डोंगर दऱ्यामधलं हिरवळी बघितल्यानंतर माणूस एक तास तरी या ठिकाणून उठणार नाही, कारण अतिशय नयनरम्य हे महादेवाचं ठिकाण आहे. आणि म्हणून या ठिकाणची विकास कामं झाली पाहिजे याही मताचे आम्ही आहोत. निश्चितच आपण विश्वास ठेवा, आपल्याला आपला खासदार म्हणून या ठिकाणी आपला लोकप्रतिनिधी म्हणून रवींद्र चव्हाण कुठेही कमी पडणार नाही त्याची गवाही देतो. आपला खासदार झाले म्हणून संसदेमध्ये गेल्यानंतर अनेक विषय मला त्या ठिकाणी उपस्थित करण्यासाठी मिळाले. सर्वात पहिलं मी पीक विम्याचा प्रश्न उपस्थित केला आणि मला केंद्र शासनाचं पत्रही आलेलं आहे की तीनशे नऊ कोटी रुपये पीक विम्याला प्राप्त झालेला आहे. दुसरा प्रश्न काल परवाच मी मार्चच्या अधिवेशनामध्ये उपस्थित केला की सोयाबीनचा, की एनसीडीएक्स म्हणून एक सेबी अंतर्गत सेंट्रल गव्हर्नमेंट अंतर्गत जी संस्था आहे त्या एनसीडीएक्स मधून आपलं सोयाबीन त्यांनी वगळलेलं आहे. एनसीडीएक्स मध्ये जर आपलं सोयाबीन आलं तर क्विंटलला आपल्या सोयाबीनला हजार ते दीड हजार रुपये भाव वाढून मिळणार. पण याच्यामध्ये काही व्यापारी आहेत गुजरातचे की ते सोयाबीन त्या एनसीडीएक्स मध्ये सामील होऊ देत नाही. जर आपलं सोयाबीन त्या एनसीडीएक्स मध्ये सामील झालं तर आपल्या प्रत्येक सोयाबीनच्या क्विंटल मागे हजार ते दीड हजार रुपये भाव वाढणार आहे. आणि माझे प्रयत्न राहतील की आपलं सोयाबीन पीक त्या एनसीडीएक्स मध्ये जर आलं तर निश्चितच प्रत्येक शेतकऱ्याला क्विंटल मागे हजार ते दीड हजार रुपये वाढणार. मी तो प्रश्न उपस्थित केलेला आहे, माझा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. येणाऱ्या काळामध्ये जे काही आपल्या लोकहिताचे, सामान्य जनतेचे जे काही लोकप्रश्न असतील तर निश्चितच आपला खासदार म्हणून ते मार्गी लावण्यासाठी रवींद्र चव्हाण सदैव तत्पर आहेत. कारण आपल्या आशीर्वादानं कैलासवासी बळवंतराव चव्हाण असतील, स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण असतील, नायगावकरांचे आणि आपले संबंध हे हमेशा दृढ राहिलेले आहे आणि आपला वेळोवेळी आपणही आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला विसरता येणार नाही. आपला अधिकचा वेळ घेणार नाही. माझा जो इथं सत्कार केला त्याबद्दल सदैव आपल्या ऋणात राहतो आणि परत एकदा आपल्या सर्वांचा आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली दूरदृष्टी आहे, कारण की तुम्ही एका क्षणामध्ये या वातावरणाचा एका थोडक्यात मार्मिक प- शब्दामध्ये सांगून टाक. दर सोमवारी या ठिकाणी महाप्रसाद होतो, तरी आपण सर्वांना एक या व्यासपीठावर जेवढे काही असतील त्यांना मी आमंत्रित करतो की श्रावण महिन्याच्या सोमवारी कोणत्याही एका सोमवारी आपण भेट द्यावं आणि या, या ठिकाणी थांबतो आणि म्हणून थोडक्यात आभार मानण्यासाठी मी नागनाथ पाटील सुकाळ यांना विनंती करतो.
या अखंड शिवनाम सप्ताह तपपूर्ती सोहळा दोन हजार पंचवीस या निमित्तानं या नांदेड जिल्ह्याचे खासदार सन्माननीय रवींद्र पाटील चव्हाण या ठिकाणी त्यांचं पाऊल लागलं आणि आमचं मनोबल वाढलं, त्याबद्दल मी रवींद्र पाटील चव्हाणचं शतशः ऋणी आहे, त्यांचं आभार मानतो. त्यानंतर या भागाचे लोहगाव मतदारसंघाचे.